भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. डाव चौरस मांडला, दोघे बसले खेळायला. डाव पार्वतीने जिंकला, देव रुसूनी गेला. डाव चौरस मांडला, दोघे बसले खेळायला. डाव पार्वतीने जिंकला, देव रुसूनी गेला. स्वर्गामधून फुलांचा देव वर्षाव करती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. महादेव कैलासाला गेला, डोळे लावून या बसला. चिंता लागली पार्वतीला, कसं आणू मी देवाला. महादेव कैलासाला गेला, डोळे लावून या बसला. चिंता लागली पार्वतीला, कसं आणू मी देवाला. अशी भिल्लीन गोंडीन नाच गायन करती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. देव देवाधी मोठा, बसाया चौशन्याचा ओटा. दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती. देव देवाधी मोठा, बसाया चौशन्याचा ओटा. दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती.